ज्या त्यांनी पदव्या मिळवल्या, त्या पदव्या मिळवल्याच्या नंतरनं जेव्हा ते भारतात आले, त्यावेळेस माता रमाईला जो हर्षोल्लास झाला तो या गीतातून या बालचिमुकल्याने व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल या विद्यार्थ्याचे हार्दिक आभार.
याच्या अगोदर झालेल्या गाण्याला हनुमंत अंबादास
भाग्यश्री सुरते यांच्यातर्फे आत्ताच्या गीतास 200 रुपये बक्षीस मिळालेलं आहे. धन्यवाद.
या अगोदर झालेल्या गाण्याला हनुमंत अंबादास गवळी
भाग्यश्री सुरते, नाव लिहून घ्या सर. भाग्यश्री सुरते 200 रुपये.
200 रुपये.
घाबरतय आता ते.
माझे नाव यशवंत विठ्ठल सुरते. मी इयत्ता दुसरी शिकतो.
दुसरी आहे.
घालून सूट बूट टाय, अग बाय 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 बाय. घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या धामी येऊनी. येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या धामी येऊन. याचमुळे शंकाच नाही, अग बाय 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 बाय. याचमुळे शंकाच नाही, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. घालून सूट बूट टाय, अग बाय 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 बाय. घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या धामी येऊनी. येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या धामी येऊन. याचमुळे शंकाच नाही, अग बाय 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 बाय. याचमुळे शंकाच नाही, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय.
ज्या त्यांनी पदव्या मिळवल्या, त्या पदव्या मिळवल्याच्या नंतरनं जेव्हा ते भारतात आले, त्यावेळेस माता रमाईला जो हर्षोल्लास झाला तो या गीतातून या बालचिमुकल्याने व्यक्त केलेला आहे. त्याबद्दल या विद्यार्थ्याचे हार्दिक आभार.
याच्या अगोदर झालेल्या गाण्याला हनुमंत अंबादास
भाग्यश्री सुरते यांच्यातर्फे आत्ताच्या गीतास 200 रुपये बक्षीस मिळालेलं आहे. धन्यवाद.
या अगोदर झालेल्या गाण्याला हनुमंत अंबादास गवळी
भाग्यश्री सुरते, नाव लिहून घ्या सर. भाग्यश्री सुरते 200 रुपये.
200 रुपये.